मंडळी, दिल्लीच्या दरबारात अचानक वाढलेली गर्दी काहीतरी सांगून जाते, कारण या ठिकाणी भेटी निव्वळ विकासासाठी नसतात, तर भवितव्य ठरवण्यासाठी देखील असतात. काही दिवसांपूर्वी भाजप आमदार सुरेश धस दिल्लीत गेले आणि अमित शहा यांची भेट घेतली. तेव्हा कुणालाच कल्पना नव्हती की 15 दिवसातच त्याच दरबारात धनंजय मुंडे हजेरी लावतील. फरक इतकाच की धस गेले चावी फिरवायला आणि मुंडे गेले उत्तर द्यायला की परत येण्याचा मार्ग शोधायला. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरण, वाल्मिक कराड भोवती आवळलेला फास, मुंडेंवर उघडलेल्या घोटाळ्यांच्या फाईल, मंत्रिपद गमावल्याची जखम आणि आता कोकाटेंचा राजीनामा, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर ही भेट निव्वळ योगायोग कशी मानायची? दिल्लीत एकीकडे मराठा आरक्षण, जरांगे पाटलांची टीका, काँग्रेस खासदारांची धडक आणि त्याचवेळी मुंडेंची शहा भेट, हा सगळा राजकीय योगायोग नाही, तर एक मोठा राजकीय डाव आहे. आणि या डावात प्रश्न एकच आहे, तो म्हणजे मंत्रिपदासाठी दरवाजा उघडतोय की बंद होत चाललाय? कारण दिल्ली दरबारात एकदा चाबी फिरली की महाराष्ट्रात त्याचं पडसाद नक्की उमटतात आणि यावेळी आवाज खूप मोठा होणार आहे. नेमकं काय घडलं या भेटीमध्ये, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या राजकारणात काही घडामोडी अचानक घडत नसतात, त्याआधी काहीतरी शांतपणे काही महत्त्वाच्या हालचाली होत असतात. काही दरवाजांवर चाव्या फिरवल्या जातात आणि एकामागून एक चेहरे दिल्लीच्या दरबारात हजेरी लावत असतात. काही दिवसांपूर्वी भाजपचे आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस अचानक दिल्लीत दाखल झाले. कोणतीही प्रसिद्धी न करता त्यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि तेव्हापासून मराठवाड्यात एकच चर्चा सध्या सुरू झाली, दिल्लीत काहीतरी ठरतंय. त्यानंतर अवघ्या 15 दिवसात संशयाच्या भोवऱ्यात अडकलेले, मंत्रिपद गमावलेले आणि अनेक आरोपांच्या फेऱ्यात अडकलेले धनंजय मुंडे हे देखील अमित शहा यांच्या दरबारात पोहोचले आणि त्या भेटीनं राजकीय चर्चांना अक्षरशः आग लागली. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या अपहरण आणि निर्घृण हत्या प्रकरणानंतर सुरेश धस प्रचंड आक्रमक झाले होते. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला थेट टार्गेट करत तो केवळ गुंड नसून आका असल्याचा दावा धस यांनी केला आणि महाराष्ट्रभर न्याय मोर्चे काढत वातावरण ढवळून काढलं. बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, गुंडगिरी, दहशत यावर बोट ठेवत त्यांनी वाल्मिक कराड भोवतीचा फास आवळला आणि त्याचवेळी त्याचा राजकीय आका म्हणून ज्यांच्याकडे संशयाची सुई फिरत होती ते नाव म्हणजे धनंजय मुंडे. डीपीडीसी निधीतील कथित भ्रष्टाचार, कृषी खात्यातील औषधं आणि यंत्रसामग्री खरेदीतील गैरव्यवहार, प्रशासनावर दबाव अशा एकामागून एक आरोपांमुळे अखेर धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि तेव्हापासूनच राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली की केवळ सुरुवात आहे. दरम्यान तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहात मोबाईलवर रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्या हकालपट्टीची मागणी झाली.
आणि अनेकांना वाटू लागलं की आता धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात वापसी होणार. मात्र मुख्यमंत्र्यांनी छगन भुजबळ यांना मंत्री करत मुंडेंना बाहेर ठेवण्याची जी खेळी खेळली ती कौतुकास्पद मानली गेली. आता पुन्हा नाशिक न्यायालयाच्या निर्णयामुळे बोगस कागदपत्रांच्या आधारे घर लाटल्याच्या आरोपात माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावर पाणी सोडावं लागलंय आणि अशा परिस्थितीत रिक्त होणाऱ्या जागेवर कोणाचा विचार होणार हा प्रश्न उपस्थित होतो. नेमक्याच याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतात आणि या भेटीमागील कारण अधिकच संशयास्पद ठरतं. कारण परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग तीर्थस्थळाचा प्रसाद योजनेत समावेश करण्यासाठीच आपण भेट घेतल्याचं कारण सुरेश धस यांनी 15 दिवसांपूर्वी दिलं होतं आणि अगदी तेच कारण मुंडे यांच्या वतीनं सांगितलं जातं. हा निव्वळ योगायोग मानायचा का की आधी धस यांनी फिरवलेली चावी आता दुसऱ्याला उघडं स्पष्टीकरण द्यायला भाग पाडते, असा प्रश्न राजकीय वर्तुळात आता उपस्थित केला जातोय. याच काळात दिल्लीतील वातावरण देखील तापलेलं आहे. संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू असताना मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील दिल्लीतच होते. त्यांनी शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणावरून केंद्र सरकारला आणि अमित शहा यांच्यावर टीका केली. त्याचवेळी काँग्रेस आघाडीच्या खासदारांनी परळीतील व्यापारी महादेव मुंडे आणि मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर तातडीच्या कारवाईची मागणी करत शहांची भेट घेतली. एवढं सगळं राजकीय तुकडे एकाच वेळी जुळत असताना धनंजय मुंडे यांची शहा भेट निव्वळ योगायोग कशी मानायची असा सवाल उपस्थित होतो. या भेटीत आणखीन एक बाब चर्चेत आली आणि ती म्हणजे मुंडेंचा काळा गॉगल. मनोज जरांगे पाटील यांनी आधी त्यांच्या गॉगलवरून टीका केली होती आणि आज शहांच्या भेटीतही तोच काळा गॉगल डोळ्यांवर दिसताच विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला की नेमकं काय लपवायचं. सोशल मीडियावर पोस्ट केलेली फोटोही बरंच काही सांगून जातात. अमित शहा यांच्या चेहऱ्यावर कोणताही उत्साह किंवा सकारात्मक हावभाव दिसत नाही. त्यामुळे ही भेट मंत्रिमंडळातील वापसीसाठी होती की सुरेश धस यांनी उपस्थित केलेल्या गंभीर आरोपांवर खुलासा देण्यासाठी होती, याबाबत मात्र संभ्रम कायम आहे. एकीकडे कोकाटांच्या राजीनाम्यानंतर मंत्रिपदाची रिक्त झालेली जागा, तर दुसरीकडे मराठवाड्यात पेटलेला असंतोष आणि तिसरीकडे दिल्लीतील राजकीय हालचाली या सगळ्यांच्या केंद्रस्थानी धनंजय मुंडे यांची शहा भेट येऊन ठेपलेली आहे. ही भेट नेमकी कोणता राजकीय वळण घेणार, मुंडेंची वापसी होणार की त्यांच्या अडचणी आणखीन वाढणार, याचं उत्तर लवकरच मिळेल. मात्र सध्या तरी मराठवाडा ते दिल्ली असा राजकीय ताण स्पष्टपणे जाणवतो आणि ही चावी कुणासाठी उघडणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. येणाऱ्या दिवसात त्याचा उलगडा नक्कीच होईल. तरी मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.